नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चण्याच्या डाळीची वडी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक वाटी चण्याची डाळ मी दोन तास भिजत घातली होती, अशी मस्त अशी भिजली गेलेली आहे. भिजत घालायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतली होती आणि भिजल्यानंतर पण स्वच्छ धुवून घेतलेली. ह्या वाटीच्या प्रमाणे एक वाटी घेतलेली आहे. आता याला काय केलं, पाणी पूर्णपणे बघा मी ह्याचं नितळून घेतलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. डाळ मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये छोटा एक चमचा जिरं टाकायचं आहे आणि छोटा अर्धा चमच्याला पण कमी असा ओवा घेतलेला आहे. आता हे काय करणार आहे, बारीक करून घेणार आहे. डाळ बघा मी बारीक करून घेतलेली, अशा पद्धतीने बारीक करायची. आणि काय करायचं माहिती आहे का, चमच्यानं हलवत राहायचं वर खाली वर खाली, म्हणजे सगळीकडून बारीक होते. एखादं एखादं जर राहिलं ना तरी पण चालू शकते. कढई ठेवली बघा गरम करायला आणि त्याच्यामध्ये एक चमचा मी सफेद तीळ टाकलेला आहे. त्याला हलकंसं भाजून घ्यायचं, जास्त आपल्याला लाल वगैरे करायचं नाही. असं तडतड आवाज आला का नाही की काढून घ्यायचे. तीळ मी काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये मी तेल टाकणार आहे. तेल आपल्या आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तर चालेल. मी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि तेल आपण गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला छोटा अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली भाजली की त्यात टाकायचे छोटा अर्धा चमचा जिरं. जिरे मोहरी पण चांगली मी भाजून घेतलेली आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर. त्यात टाकायचे आपल्याला आलं, लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे मी. तीन हिरव्या मिरच्या आहेत त्या, चार पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं आहे. आता ह्याला काय करणार आहे, एक मिनिटभर चांगलं भाजून घेणार आहे. ह्याचा कच्चापणा गेला पाहिजे. गॅस आहे मीडियम. मस्त असं बघा भाजलेलं आहे. अशा पद्धतीत चांगलं भाजून घ्यायचं आणि असं कुटून घ्यायचं म्हणजे त्याची चव छान लागते. त्यात टाकायचे आपल्याला हळद, छोटा अर्धा चमचा घेतलेली आहे, मिक्स करून घेऊया. त्यात टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर, छोटा एक चमचा टाकायचे धने पावडर, अशी थोडीशी दरदरी अशी कुटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे माहिती आहे का, अर्धा ग्लास मी कोमट पाणी घेतलेलं आहे, ते वतून घ्यायचं आणि त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आणि ह्याला आता आपण चांगलं उकळून घेऊया. मस्त असं बघा उकळलेलं आहे. तर तुम्हाला मी ग्लास दाखवते. हा ग्लास एवढं पाणी टाकलं होतं, माझा अंगठा एवढं. थोडंसं जास्त कमी जरी टाकलं तर एवढ्या साहित्यासाठी चालू शकते. गॅस एकदम बारीक करणार आहे कारण की हे चांगलं उकळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जी आपण डाळ बारीक करून घेतली होती ना, ही टाकून घ्यायची सगळी डाळ. बघा मी मिक्सरच्या भांड्यातली मी सगळी टाकून घेतलेली आहे. गॅस करणार आहे परत मीडियम, बारीक केला होता टाकस्तवर, आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं बघा अशा पद्धतीमध्ये. बारीक गॅस करून जरी तुम्ही असं मिक्स करून हलवलं तरी पण चालू शकते, कारण हे फटफट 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 असं अंगावर उडलं जातं. बघा आता हे अशा पद्धतीत आपण जसं हलवू का नाही तसं मग हे सुक्कं होतं. तर आता मी गॅस बारीक करणार आहे, कारण ही आपण भिजवलेल्या डाळीचं केलेलं आहे, चण्याच्या डाळीचं. बारीक गॅस करायचा. एक पाच ते सात मिनिटासाठी आपण चांगलं हे शिजवून घेऊया. बारीक गॅसवर बघा मी झाकून ठेवलं होतं.
मस्त असं बघा हे शिजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीत चांगलं शिजवून घ्यायचं, जेवढं शिजेल तेवढं का नाही. बारीक गॅस करायचा, फास्ट गॅस करायचा नाही, कारण कढई आपली पातळ जाड असली की मग खाली लागतं. पण ही खालची जी खरवड असते का नाही, हे खूप चविष्ट लागते बरं का खायला, मस्त लागते. गॅस बंद नाही मी केलेला, अजून गॅस बारीकच आहे, बारीक गॅसवरच करायचा. आता ह्याला आपण एका ताटावर काढून घेऊया. ताटाला बघा मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण हे काढून घेऊया. जास्त आपल्याला ना जाड नाहीत करायचे बघा, पातळ करायचे. आणि ह्याला काय करायचं, पसरून घ्यायचे असे. आता तुम्ही उलटण्याने जरी घेतलं तरी चालेल, नाही तर तुम्हाला मी आयडिया सांगते. थोडंसं काय करायचं माहिती आहे का, वल्ला हात करायचा आणि वल्ल्या हातानं असं गरम गरम असं कमी आता वल्ला हात केलेला आहे, पसरून घ्यायचं. जर तुम्हाला भाजत असेल तर तुम्ही उलातण्यानं चमच्यानं जरी केलं तरी, किंवा प्लेटला सुद्धा थोडंसं तेल लावलं किंवा पाणी लावून असं जरी पसरवलं तरी पसरलं जातं. आता हे मी बघा पसरून घेते. हे बघा गरम गरमच मी असं थापून घेतलेलं आहे. थोडा थोडा असा हात पाण्याचा लावला होता. आणि पाणी काय करायचं, जरी हात लावला तरी पाण्याला पाण्याला थोडंसं हे केलं की हात झाडायचा, म्हणजे आपल्या हाताला जास्त पाणी येत नाही. मस्त असं बघा मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त असं जाड पण नाही, अशा पद्धतीमध्ये मी ही थापून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला पाहिजे तसं म्हणजे सुकं खोबरं किंवा वल्लं खोबरं असं सुद्धा तुम्ही ह्याच्यावर टाकू शकता. मी काय केलं होतं, सफेद तीळ थोडेसे एकदम असे मी भाजून घेतले होते. चण्याच्या डाळीची बनवतात, परत तुम्हाला सांगते बेसन पिठाची बनवतात. बेसन पिठाची सुद्धा मी रेसिपी अपलोड केलेली आहे. आता वरून सुद्धा टाकणार आहे मी थोडीशी कोथिंबीर. खोबरं खिसून जर ह्याच्यामध्ये जरी टाकलं तरी चालेल. आता काय होतं माहिती आहे का, श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ताटाला लावायसाठी असं काहीतरी थोडंसं वेगळं असावं, तर अशा पद्धतीत तुम्ही हे करू शकता. मस्त लागते, चवदार लागते ते. आणि ह्याला काय करायचं माहिती आहे का, आत्ताच कापून घ्यायच्या गरम गरममध्ये, अजून ही गरमच आहेत बघा. सुरीला काय केलंय माहिती आहे का, असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. मस्त अशा कापल्या जातात. अशा पद्धतीत जशा तुम्हाला आवडेल तशा सुद्धा तुम्ही कापू शकता. मी तर अशा पद्धतीमध्ये मी कापून घेतलेल्या आहेत. वडींच्या तर खूप रेसिपी मी अपलोड करत असते वेगवेगळ्या पद्धतीने. आणि हे तुम्हाला सांगते, ह्याला थंड होऊन द्यायचं आणि काढायचं. आता थंड पण तुम्हाला बघा तर लगेच सांगते हो का, vadi निघाली मस्त एकदम. आणि ही vadi ना खूप चविष्ट लागते बरं का.
हे आमच्या सातारा भागाला का नाही अशा पद्धतीची पण करतात वडे. आता मी अशाच पद्धतीच्या राहिलेल्या पण सगळ्या करून घेते, तोपर्यंत आपलं हे पूर्ण थंड होईल. बाकीचं पीठ राहिलेल्याचं बघा मी करून घेतलेलं आहे आणि हे पहिलं केलेलं आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मग काढायचं. हे बघा, ह्याला काय सुरी वगैरे सुद्धा लावायची गरज पडत नाही, मस्त अशा निघतात बघा वड्या, हातानं निघतात. तुम्ही हातानं पण काढू शकता अशा एकदम. हे बघा, आणि खूप चविष्ट बरं का. एकदा जरूर ह्या श्रावण महिन्यामध्ये अशा पद्धतीत तुम्ही एकदा करून बघा. हे बघा, अशा पद्धत एकदम झटपटीत. आणि ह्या तुम्हाला मी पहिल्या दाखवलेल्या, ह्यातले पण मी तुम्हाला लागलीच काढून पण दाखवते. तुम्ही कधी अशा ह्या पिठाच्या केल्यात का ते पण सांगा बरं का मला. हे बघा, हे बघा किती छान निघाले बघा. हे बघा, ह्या सगळ्या निघतात एकदम, हातानं सुद्धा काढल्या तर ह्या निघतात अशा अशा पद्धतीमध्ये बघा. आम्ही तर मूग डाळीच्या पण करतो, चणा डाळ मूग डाळ असं हे करून करतो भिजत घालून, आणि डाळीच्या कोणत्या पण खूप चविष्ट अशा झटपट अशी तुम्हाला मी रेसिपी दाखवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.